आपण बाळगण्याची काही कारण नाही. वेगळा निर्णय आपण सध्या तरी घेऊ नये ही मी विनंती आपल्याला तात्पुरती तरी मी करतोय.
पण दादा, असं मग किती किती वेळ करून चाल चालणार आहे?
माझ्या पातळीवर
हे असं किती चालणार आहे? आम्ही दहा वेळा तुम्हाला फोन केला की उमेदवाराला तुम्ही बोला, सांगा. आम्ही स्वतः त्या ठिकाणी भेटण्याचा प्रयत्न केला, आमचे पदाधिकारी जाऊन भेटले, प्रचार प्रचार रॅलीमध्ये त्या ठिकाणी सहभागी झाले. त्यानंतर त्यांना तिथं पण काही व्हॅल्यू दिली नाही.
नाही, उमेद उमेदवार तर आम्हाला स्वतः बोलले.
आणि आणि दुसऱ्या दुसऱ्या मतदारसंघामध्ये दादा आम्हाला फोन करून बोलवतात, प्रचार सभेमध्ये मोठ्या मोठ्या सभेमध्ये बोलायला लावतात. आणि आम्हाला काय पाहिजे? फक्त तेवढंच पाहिजे ना मान सन्मान, बाकी काय पाहिजे?
देशमुख साहेब सहा वाजता यायला लागले, सहा वाजता वाशिम यायला फोन आला उमेदवार.
देशमुख साहेबांना देशमुख साहेब आमच्या यवतमाळ मतदारसंघामध्ये येताना पहिल्यांदा आम्हाला फोन करतात. इकडे डॉक्टर अभय पाटील असतील, ते सुद्धा आम्हाला या ठिकाणी विश्वास घेऊन सगळे कामं करतात, नाव घेतात. हे असं किती चालणार आहे अशा प्रकारे? एकदाही फोन नाही आला. विभागीय अध्यक्ष म्हणून जाऊ द्या, पण आमच्या जिल्हाध्यक्षाने पण फोन नाही आला कोणत्या, उत्तरच्या नाही, दक्षिणच्या नाही, सगळीकडे नाराजी. हे इथं फक्त मेहकरपुरती नाही, पूर्ण बुलढाणाभर नाराजी. त्याच्यामुळे काय झालं माहिती आहे का? हे तुम्ही शब्द देता बरोबर आहे, पण याने काय अर्थ नाही, काहीच अर्थ नाही या बाबतीत. नाही होऊन राहिलं ते काही का होत नाही, हे याचा प्रॉब्लेम काय नेमकं काय होत नाही हे हे माहित नाही आम्हाला.
आणि दादा, एक वेळा जर बोललो असतो तर ठीक होतं, परंतु अनेक वेळा आपण त्यांना विविध पातळ्यांवर पोहोचवलेलं आहे आणि स्वयंस्फूर्तीनं आपण तरी पण मागे लागून त्यांच्यासोबत सहभागी झालो, तरी पण ते आपल्याला सहभागी करण्याच्या मानसिकतेत नाही.
बॅनरवर नाव नाही, काहीच नाही, कुठं काहीच नाही, कुठं उल्लेख नाही, नावाचा उल्लेख नाही. आता इथं इथल्या स्थानिकच्या पदाधिकाऱ्यांना माहिती आहे संभाजी ब्रिगेड आहे म्हणून, त्या लोकांचाही फोन नाही. जाऊ द्या, उमेदवाराला गडबड जाऊन एखाद्या, पण कोणाचाच फोन नाही. याचा अर्थ काय समजायचा? जिल्हाध्यक्षाला नाही, तालुका अध्यक्षाला नाही, कार्यकर्त्यांना नाही, कोणालाच नाही. आपले
खरंय का? संभाजी ब्रिगेडचे सर्व पदाधिकारी उपस्थित असे म्हटलं नाही का?
काहीच नाही,
नाही नाही,
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही, कुठंच नाही.
विशेष विशेष म्हणजे सर,
याचा अर्थ त्याने संभाजी ब्रिगेडचं पाठबळ पाहिजे नाही, सरळ सरळ आहे.
संभाजी ब्रिगेडचं नावच नाही, मी सांगतो.
नाही, तुमचं नाव नाही घेतलं.
नावच नाही, कुठंच काय नाही.
सर,
अहो सर, नाही नाही, संभाजी ब्रिगेडचा पण आम्हाला पाठिंबा आहे, मूर्ती धर्म म्हणून ते बी नाव नाही.
त्याच्या त्याच्या पलीकडे जाऊन
एवढंच नाही सर, त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्याबरोबर नाव नेलं की संभाजी ब्रिगेडचा हे उल्लेख करू का? नाही नाही, स्टेजवर नाही म्हटले ते.
बरोबर.
हा,
त्यांच्या पलीकडे जाऊन आम्ही पदाधिकाऱ्यांना म्हटलं, साहेब तुम्ही स्वतःहून भेटा, भेटायला कोण?
अहो काँग्रेस
सोबत आहे ते उमेदवार असं करतायत.
हा, तिथून आपल्याला ठेच निर्माण व्हायली म्हणजे.
नाही नाही, हे हे विषय कधी आता पाच दिवस राहिले प्रचाराचे, आता कधी बसणार, कधी सांगणार, कधी कळणार त्या व्यक्तीले? याचा अर्थ त्यांना निवडून यायचं नाही. सरळ सरळ आहे. संभाजी ब्रिगेडचे विचारधारा घराघरात पोहोचलेली आहे, गावागावात कार्यकर्ते येतात आणि त्यांना नको असतील तर ते ठीक आहे, काय हरकत नाही. आम्ही किती ते मागं मागं पळायचं लाचार पत्करल्यासारखं? आम्ही स्वाभिमानात जगणारे लोक, बस त्यांना त्यांना सहकार्य करणार नाही.
तुम्ही स्पष्ट विचारा का होटळीच्या सभेमध्ये संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्याची नावं का घेतली नाही?
अहो
कशा उल्लेख का बरं केला नाही?
संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्याचा सोडा, संभाजी ब्रिगेडचा कुठं उल्लेख करतात ते
पदाधिकाऱ्यांना
लोगो नाही, नाव नाही, नेत्याचा फोटो नाही, काहीच नाही.
सांगा. त्यांच्या रोज सभा आहेत त्यांचा चालू, मग कोणत्या सभेत ते संभाजी ब्रिगेडचं नाव घेतात बुलढाणा जिल्ह्यात ते दाखवून द्या.
तरी काही काही गोष्टी आपण समजून घ्या. इथं त्याचे कान ठोकणारा श्यामवार काही काँग्रेस करताना संभाजी ब्रिगेड चाललंय त्याचं त्याचं ऐकून नाही करणार त्याची चांगलं आणि नाही नाही आपणच लोकांची भूमिका घेऊ नका एवढी.
नाही नाही आपल्याला त्याच्याशी काही घेणं नाही ना.
कोणाला काय सांगतो काय काही गोष्टी कसं आपल्याला आत्तापर्यंत झालं, याच्यानंतर जर झालं तर आपण माफ नाही करणार.
नाही नाही, नंतरचा विषयच नाही ना काही.
नाही नाही तरी बी मला काय म्हणायचं.
जय जिजाऊ. आज संपूर्ण महाराष्ट्राभर लोकसभा निवडणुका पूर्ण देशभर चालू आहेत, परंतु महाराष्ट्राचा विचार केला तर संभाजी ब्रिगेड आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची युती झालेली आहे आणि प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या ज्या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार आहेत त्या त्या ठिकाणी संभाजी ब्रिगेड ताकदीनं या ठिकाणी त्यासोबत आहे. परंतु त्याचबरोबर महाविकास आघाडीने सुद्धा संभाजी ब्रिगेडचा जाहीर पाठिंबा आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांना संभाजी ब्रिगेडचं नाव, संभाजी ब्रिगेडचा लोगो सर्व या ठिकाणी त्या ते उमेदवार घेत आहेत. परंतु या लोकसभा बुलढाणा या मतदारसंघामध्ये नरेंद्र खेडेकर यांनी आतापर्यंत कोणत्याही प्रकारचं संभाजी ब्रिगेडचं नाव सुद्धा घेतलं नाही, संभाजी ब्रिगेडचा लोगो सुद्धा लावला नाही आणि संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन कोणते काम करत नाही. म्हणून प्रत्येक तालुक्यामधून या ठिकाणी आमच्याकडे तक्रारी आलेल्या होत्या. आज मेहकर या ठिकाणी संभाजी ब्रिगेडची बैठक झालेली आहे. त्या बैठकीमध्ये सर्व पदाधिकाऱ्यांचा सूर, नाराजीचा सूर या ठिकाणी निघलेला आहे आणि म्हणून नरेंद्रभाऊ खेडेकर यांचा प्रचार करायचा की नाही करायचा, यांचं काम करायचं की नाही करायचं, अशा प्रकारची नाराजी व्यक्त करत संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी भूमिका घेतलेली आहे.